बनवणार आहोत पुरी भाजी. बटाटा घेतलेला आहे उकडून साल काढून, वाटाणा, कांदा, कढीपत्ता, अद्रक लसणाची पेस्ट. भाजी बनवून घेऊया पहिल्यांदा. दोन पळ्या तेल टाकून घेऊया. गरम झालेला आहे. आता याच्यात अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, थोडासा कढीपत्ता छान तडतडून देऊया. बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया. कांदा लाल होईपर्यंत भाजून घेऊया. कांदा भाजतोय तोपर्यंत इथे आपण बटाटा मॅश करून घेऊया. कांदा भाजलेला आहे. आता आपण याच्यात अद्रक लसणाची पेस्ट घालून घेऊया. याच्यामध्ये हिरवा वाटाणा घालून घेऊया. धना पावडर टाकूया. एक चमचा लाल मिरची पावडर टाकूया. अर्धा चमचा गरम मसाला टाकूया. केलेला बटाटा घालून घेऊया. एक चमचा नमक टाकून घेऊया. आता याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. आता याला मस्तपैकी उकळी काढून घेऊ आणि छानपैकी शिजवून घेऊया. पुरीचं पीठ मळून घेऊया आपण. आता मैदा घेतलेला आहे. टाकून घेऊया. तेल न पकडण्यासाठी पुरी याच्यामध्ये पिठी साखर थोडीशी टाकून घेऊया. पुरी खुसखुशीत होण्यासाठी थोडासा रवा टाकून घेऊया.
त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेऊया. घट्ट असा गोळा तयार करून घेतलेला आहे. पीठ घट्ट मळायचं, पातळ मळायचं नाही, म्हणजे तेल पकडत नाही पुरी. याला तेल लावून घेऊया. पैकी घट्ट असं गोळा मळून घेतलेला आहे आपण. हे बघा असं ते गोळ्या बनवून घेतलेल्या आहेत. आपण पुरी लाटून घेऊया. थोडंसं पीठ लावूया. तेल गरम झालेलं आहे, पुरी तळून घेऊया. आपली मस्तपैकी पुरी भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पण बनवून बघा. मा आणि पुरी भाजी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.